विधानसभा निवडणुकीत अहिल्यानगर जिल्ह्यात महायुतीला चांगले यश मिळाले. अहिल्यानगर जिल्ह्यातील 12 विधानसभा मतदारसंघापैकी 10 विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार विजयी झालेत आणि या सर्व उमेदवारांच्या विजयामागे राधाकृष्ण विखे पाटील किंगमेकर ठरलेत. आता संपूर्ण जिल्हा हा राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वर्चस्वाखाली आला आहे असं म्हटलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही. संगमनेर, पारनेर, राहुरी आणि नेवासा या विधानसभा मतदारसंघात राधाकृष्ण विखे पाटील आणि त्यांचे सुपुत्र सुजय विखे पाटील यांनी विशेष मेहनत घेतली. जिल्ह्यात महायुतीला जे यश मिळाले त्याचे खरे शिल्पकार हे राधाकृष्ण विखे पाटीलच आहेत हे अनेकांनी मान्य केले. ते जिल्ह्याचे किंगमेकर ठरलेत, कारण त्यांचीच रसद घेऊन जिल्ह्यातील काही नवख्या उमेदवारांनी प्रस्थापित उमेदवारांना धूळ चारली. संगमनेरचा मतदारसंघ हे त्याचेच उदाहरण. विधानसभा निवडणुकीत राधाकृष्ण विखे पाटील यांनी आपला किल्ला सांभाळत इतर ठिकाणी देखील उमेदवार निवडून आणलेत. याचेच बक्षीस म्हणून त्यांची मंत्रिपदी वर्णी लागली आहे. किंगमेकर राधाकृष्ण विखे पाटील हे नगर जिल्ह्यातील महायुतीच्या विजयाचे खरे शिल्पकार होते. याचाच पुरावा म्हणजे ते नगर जिल्ह्यातील एकमात्र मंत्री आहेत. त्यांना फडणवीस सरकारमध्ये 7व्यांदा मंत्रिपदाची संधी मिळाली आहे. शिर्डी विधानसभा मतदारसंघातून ते सलग 8 वेळा विजयी झालेत. ते जवळपास 38 वर्षापासून राजकारणात असून येत्या 2 वर्षात राजकारणातील त्यांचा अनुभव 4 दशकांचा होणार आहे. शिर्डी हा विखे पाटील यांचा बालेकिल्ला. 1994 पासून ते सलग मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत आहेत. आता त्यांना पुन्हा एकदा शिर्डीच्या जनतेने आमदार म्हणून आणि भाजपने मंत्री म्हणून संधी दिली आहे. अशा परिस्थितीत आज आपण राधाकृष्ण विखे पाटील यांच्या संपूर्ण राजकीय कारकिर्दीचा थोडक्यात आढावा घेणार आहोत. राधाकृष्ण विखे पाटील यांचे आजोबा अर्थातच दिवंगत विठ्ठलराव विखे पाटील हे राजकारणातील, सहकारातील आणि समाजकारणातील एक मोठे नाव. त्यांनीच आशिया खंडातील पहिला सहकारी साखर कारखाना अहिल्यानगर जिल्ह्यात सुरू केला. दिवंगत विठ्ठलराव विखे पाटील यांचे पुत्र बाळासाहेब विखे पाटील आणि बाळासाहेब विखे पाटील यांना राधाकृष्ण विखे पाटील, अशोक विखे आणि राजेंद्र विखे हे 3 मुलं. यापैकी राधाकृष्ण विखे पाटील हे राजकारणात सक्रिय आहेत, तर अशोक विखे पाटील हे शैक्षणिक संस्थांवर लक्ष ठेवून आहेत. राजकारणाची सुरुवात साल 1986. राधाकृष्ण विखे पाटील युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष झालेत आणि तेथूनच खऱ्या अर्थाने त्यांची राजकीय कारकीर्द सुरू झाली. सामाजिक चळवळीतील एक कार्यकर्ता अशी त्यांची ओळख अगदी प्रारंभीचीच तयार झाली. राधाकृष्ण विखे पाटील यांनी सहकार क्षेत्रामध्ये विविध संस्थांमध्ये अनेक महत्त्वाच्या पदांवर काम केले व या पदांना योग्य न्याय देखील दिला. 1994 मध्ये राधाकृष्ण विखे पाटील यांनी पहिल्यांदा विधानसभेची निवडणूक लढवली. 1994 मध्ये शिर्डीमधून राधाकृष्ण विखे पाटील विजयी झालेत आणि तेव्हापासून ते आतापर्यंत त्यांनी कधीच मागे वळून पाहिले नाही. 1994 पासून ते आमदार म्हणून शिर्डी विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत आहेत.
खरे तर 1994च्या निवडणुकीत काँग्रेसच्या तिकिटावर राधाकृष्ण विखे पाटील आमदार बनले. मात्र त्यांचे वडील तत्कालीन खासदार बाळासाहेब विखे पाटील यांनी काँग्रेसला राजीनामा दिला आणि शिवसेनेत गेले. यानंतर राधाकृष्ण विखे पाटील यांनीही आमदारकीचा राजीनामा देत काँग्रेसमधून शिवसेनेत स्थलांतर केले. त्यानंतर 1995ला पोटनिवडणूक झाली आणि त्यात ते शिवसेनेच्या तिकिटावरून निवडून आले. पुढे त्यांची घरवापसी झाली. 2014 साली महाराष्ट्रात भाजप आणि शिवसेनेचे सरकार आले. त्यावेळी राधाकृष्ण विखे पाटील यांनी विरोधी पक्षनेता म्हणून काम पाहिले. परंतु 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या आधी राधाकृष्ण विखे पाटील यांचे सुपुत्र डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी काँग्रेसने नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी नाकारल्यामुळे काँग्रेसमधून भाजपामध्ये जाण्याचा निर्णय घेतला. दरम्यान त्यांनी भाजपच्या तिकिटावर खासदारकीची निवडणूक जिंकली. यानंतर राधाकृष्ण विखे पाटील यांनीही काँग्रेसला रामराम ठोकत भाजपमध्ये प्रवेश केला. आता 2019 पासून ते आणि त्यांचे सुपुत्र भाजपमध्ये आहेत. ठळक कामे. पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्यास आता 75 वर्ष पूर्ण झालीत. या 75 वर्षाच्या काळात या कारखान्याच्या उत्थानासाठी विखे पाटील यांनी मोठी मेहनत घेतली आहे. प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेची यशस्वी 50 वर्षाची वाटचालीत सुद्धा त्यांचे कार्य फारच कौतुकास्पद आणि वाखाणण्याजोगे आहे. सहकारी बँकिंग क्षेत्रामध्ये नावलौकिक प्राप्त केलेल्या प्रवरा सहकारी बँकेस पूर्ण झालेली 50 वर्ष व या 50 वर्षातील बँकेची यशस्वी कामगिरी या सर्वांमागे राधाकृष्ण विखे पाटील यांचे अभ्यासू नेतृत्व राहिले आहे. राहता तालुक्याच्या निर्मितीचे श्रेय राधाकृष्ण विखे पाटील यांना जाते. अलीकडे स्थापन करण्यात आलेली अतिरिक्त जिल्हाधिकारी कार्यालय व त्यासोबत शिर्डी विमानतळ व त्या विमानतळाचा विकास ही कामे देखील त्यांनीच पूर्ण केलीत. न्यायालयाच्या स्वतंत्र इमारतीचे काम सुद्धा त्यांनीच केले. जिल्ह्याच्या विकासाला चालना देण्यामागे विखे पाटील यांचा मोठा हात आहे. भाजप सेनेच्या सरकारमध्ये त्यांनी कृषी मंत्री पदाची धुरा सांभाळली होती आणि त्यावेळी त्यांनी ॲग्रो ॲडव्हान्टेज हे आंतरराष्ट्रीय प्रदर्शन भरवले होते. शालेय शिक्षण, विधी व न्याय, परिवहन, बंदरे विकास आणि गृहनिर्माण मंत्री असताना त्यांनी अनुदानित शाळांसमोर अगोदर जो कायम शब्द लावला जायचा तो शब्द काढण्याचा निर्णय घेतला व त्यामुळेच राज्यातील अनुदानित शाळांचा प्रश्न सुटला. इतकेच नाही तर राज्यात स्कूल बसचे धोरण देखील त्यांच्या कारकिर्दीतच लागू झाले. तसेच अहिल्यानगर जिल्ह्यात रोजगार निर्मिती व्हावी यासाठी त्यांनी 3 औद्योगिक वसाहतीसाठी जागा उपलब्ध करून दिली. निळवंडे धरण कालव्यांचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी त्यांनी सातत्याने पाठपुरावा केला. गोदावरी कालव्यांच्या नूतनीकरणासाठी 200 कोटींचा निधी आणला. तसेच विखे पाटील यांनी सावळी विहीर येथे शासकीय पशुवैद्यकीय महाविद्यालय मंजूर करून आणले.
काकडी विमानतळासाठी सुद्धा 600 कोटींचा निधी आणला. तसेच राधाकृष्ण विखे पाटील यांनी युवकांना रोजगार मिळावा यासाठी शिर्डीत औद्योगिक वसाहत, नगर शहरात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे राष्ट्रीय स्मारक उभारावे व नेवासा येथील ज्ञानेश्वर सृष्टीची उभारणी करणे या कामांचा संकल्प घेतला आहे. राधाकृष्ण विखे पाटील आतापर्यंत किती वेळा मंत्री राहिलेत? राधाकृष्ण विखे पाटील यांनी 1995 पासून ते आतापर्यंत विविध विभागाच्या मंत्रिपदाची धुरा सांभाळली आहे. ते 1995 ते 1999 दरम्यान कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्री राहिलेत. 2008 ते 2009 दरम्यान शालेय शिक्षण मंत्री राहिलेत. 2009 साली त्यांनी परिवहन मंत्री, बंदरे, विधी व न्याय विभागाचे मंत्री म्हणून त्यांनी कारभार पाहिला. 2010 ते 2014 दरम्यान ते कृषी मंत्री, अन्न व औषध निर्माण विभाग, मराठी भाषा, इतर मागासवर्ग विभाग मंत्री म्हणून कारभार पाहत होते. 2014 ते 2019 दरम्यान त्यांनी विरोधी पक्षनेता म्हणून भूमिका बजावली. 2019 दरम्यान त्यांनी गृहनिर्माण मंत्री म्हणून काम पाहिले. मावळत्या सरकारमध्ये म्हणजेच 2022 ते 2024 मध्ये त्यांनी महसूल मंत्री म्हणून काम पाहिले. आता पुन्हा एकदा राधाकृष्ण विखे पाटील यांनी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. गेल्या वेळी त्यांना महसूल खाते मिळाले होते, पण यंदा त्यांना कोणते खाते मिळते याबाबत नगरमध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.